आपले एक प्रशिक्षणार्थी आहेत, अ, त्यांची काहीतरी मागणी आहे. आपण पहिला प्रश्न आपला बेसिक प्रश्न आहे, मूळ मुद्दा असतो, तिथून सुरुवात करूया. लग्न झालं का?
नाही सर.
लग्न नाही झालं सरकार बापा, अरे घरी बसलेला लग्न झालेल्या ज्यांचं लग्न राहिलं त्यांनी पण ध्यान धरून घ्या, हे पण तुमच्या गटामधला शामिल आहे. तुम्ही गटतट करू नका, नाही तर आता प्रशिक्षण योजनेमध्ये दोनच गट राहतील, एक राहतील लग्न न झालेला, दुसरा होईल लग्न झालेला. तर लग्न झालेले खूप कमी येतं, लग्न न झालेले आले सरळ डायरेक्ट कुंभमेळ्यात जा- झाला का. मायबाप सरकार असा आशेवर ठेवून कधीपर्यंत चालणार? युवकांवरची लटकती तलवार केव्हा काढणार? अर्ध्या देशाचे पोर भरतो महाराष्ट्र माझा, पण या शिक्षित मराठी युवकाला रोजगार केव्हा मिळणार? खूप छान. मोहित मिलिंद इंगोले युवा प्रशिक्षणार्थी अकोला जिल्ह्यामधला आहे, आमच्या बाजूचाच आहे. काहून आला बाबा मिलिंद एवढ्या मोहित एवढा दूर?
सर फक्त चाकूरकर साहेबचं जे शब्द दिला आहे त्यांनी की बा तुम्हाला रोजगार मिळून देऊच, जो जोपर्यंत शेवटचा प्रशिक्षणार्थी माझ्यासोबत असेल तोपर्यंत रोजगार मिळून देऊच, त्यासाठी त्यासाठी चाललेलं सर, रोजगार मिळवण्यासाठी आणि सा- चाकूरकर सा- साहेबांना साथ द्यासाठी.
हा. बर बरं, अनेकच आता काय तुमच्या मागण्या आहेत? इथं अपेक्षेपेक्षा खूप जास्त मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधव उपस्थित आहेत. प्रशासनाचं कसं सहकार्य आहे? पोलीस प्रशासनाचं काय म्हणणं आहे?
अ, पोलीस प्रशासन उत्तम प्रकारे आपला सहकार्य करतच आहे, म्हणजे त्यांनी अजून आपल्यामध्ये कोणताही इंटरफेअर केला दिसत नाही.
काहीतरी घोषणा साहेबांनी केलेली आहे की आपल्याला त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा अं, या ठिकाणी सहकार्य मिळणार आहे. बोला दादा.
अ, सर सहकार्य मिळत आहे त्याबद्दल पोलीस प्रशासनाचं अ, म्हणजे आभारच आहे आणि आम्हाला सहकार्य करावं चांगल्या प्रकारे अशीच अपेक्षा आहे.
हे दादा जो आपल्यासोबत बोलत आहे त्याचं नाव मोहित आहे, परंतु जे घरी बसलेले आहेत त्यांना त्यांचं हित का कळत नाही? मोहित, मारो हित, माय हित का कळत नाही? मला हे कळत नाही. काय सांगशील मुलांना?
तुमचं बरोबर आहे सर, मी खूप जणांना सांगत असतो, म्हणजे लढ्याचं महत्त्वाचं, आंदोलनाचं महत्त्व नेहमी सांगत असतो.
हा
जे ऐकतात ते ऐकतात माझ्या म्हटल्यानं.
हा
नंतर म्हणजे मी प्रयत्न करत असतो सर नेहमीच. आणि आणि सर सरकारने निवडणुकीआधी ते सर्वांना हे दिलेलं होतं आश्वासन की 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 बा तुम्हाला अ, अकरा महिन्याच्या प्रशिक्षणानंतर आहे त्या आस्थापनेत रोजगार देण्यात येईल असं सांगितलं होतं. परंतु आता सरकारचे जे मंग मंत्री आहेत मंगलप्रभात लोढा, ते स्वतः असे म्हणतात की आम्ही असं म्हटलेलंच नाही, आमचे मी किंवा आमच्या सरकारमधील कोणत्याच प्रशिक्षणाने असं म्हटलेलंच नाही म्हणतात सरकारनं, मंत्र्यानं.
बर,
तर सर एका ठिकाणी एक- आपल्या विरोधाभास माहिती आहे का कसा आहे सर?
हा
आपला विरोधाभास असा आहे की एका ठिकाणी एका वेळेस अ, आ- नक्ष नक्षलवाद्यांना
बोला बोला तुम्ही बोला बोला.
नक्ष नक्षलवाद्यांना रोजगार उपलब्ध करून देते. आत्मसमर्थन योजनेद्वारे सरकार अ, नक्षलवाद्यांना देखील रोजगार उपलब्ध करून देते आणि जे जे सुशिक्षित मराठी युवक आहेत त्यांना प्रशिक्षण देऊन त्यांना वाऱ्यावर सोडून देते, असं प्र- चित्र महाराष्ट्रात उभं उभं दिसत आहे. तर हा विरोधाभास संपला पाहिजे आणि रोजगार मिळाला पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे सर सरकारला. हां
ही तुमची मागणी आहे. मोहित इंगोले आपल्या सोबत होते, युवा प्रशिक्षणार्थी अकोला जिल्ह्यामधनं ते आले.
हो सर, आणि जे समर्थन पत्र आहे त्या ते पण मी दिलेलं आहे सर साहेबांना, म्हणजे आणून आणलेलं आहे.
बढिया.
हां सर, ते आई आहे सर माझी ती, आई आहे, आई आहे, आई आहे.
काय तुम्ही बोलणार आहात? ताई येते का? आई येता?
हां हां सर, आम्ही तुमची व्हिडिओ खूप बघतो, आवडतात.
बरं बरं बरं. अच्छा.